एक मोठी बातमी, आम्हाला रस्ता मिळणार का नाही हो? आमचं जगणं आणि मरणं बरोबर आहे. कोणी आहे का हो आम्हाला गोरगरिबाला वाली, ते तरी सांगा. आम्ही तांड्यावरील नागरिकही मतदान करत आहोत की मग आम्हालाच अशी वागणूक का? उदगीर तालुक्यातील नळगीर ते नळगीर तांड्याला हवाय पक्का रस्ता. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही ग्रामस्थांचा चिखल तुडवत प्रवास. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून 77 वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद शासनाकडून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिले जात आहे. पण राज्यातील अनेक गावं, वस्ती, तांडा असे आहेत की तिथला विकासच झालेला नाही. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील नळगीर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेले नळगीर ते नळगीर तांडा येथे काम गेल्या 77 वर्षांपासून करण्यात आलेले नाही. ग्रामस्थांकडून वर्षानुवर्ष पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसते आहे. दुचाकी, चारचाकी वाहनं चिखलातून घेऊन जाणे म्हणजे मोठे दिव्य पार करण्यासारखे आहे. दुचाकी धारकांना धोका पत्करून पाणी, खड्डे, चिखलातून वाट काढून जावे लागते. अनेक वेळा येथील गरोदर मातांना किंवा आजारी व्यक्तींना दवाखान्यात वेळेवर पोहोचवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. हे गाव स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही रस्त्यापासून वंचित. बंजारा समाजाने पत्रव्यवहार करूनही रस्ता होत नाही. त्यामुळे शेवटी बंजारा समाजाच्या वतीनं वेळोवेळी शासनाला निवेदनाचे पत्र देण्यात आले. निवेदनात 1 ते 2 किलोमीटरच्या रस्त्याचे काम गेल्या 77 वर्षांपासून झालेलं नसून प्रशासनाने तात्काळ हा विषय गंभीरतेने समजून या तांड्याला रस्ता मंजूर करावा म्हणून तांड्यातील गोरगरीब नागरिकांनी मागणी केलेल्या रस्त्याच्या कामाची मागणी पूर्ण करून न्याय द्यावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला होता. परंतु संबंधित प्रशासनाने निवेदनाची दखल घेतली नसल्या कारणाने बंजारा समाजाने व परंतु संबंधित प्रशासनाने निवेदनाची दखल घेतल्या नसल्या कारणाने बंजारा समाजाने व ग्रामस्थांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. येथील नागरिकांची दखल उपजिल्हाधिकारी, मंडळ अधिकारी यांनी भेट घेतली. तसेच ग्रामस्थांनी केलेली मागणी लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन देऊनही कामाला सुरुवात करण्यात आली नाही. तसेच पुढील 1-2 महिन्यात रस्त्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास येथील नागरिक तीव्र रस्ता रोको आंदोलन व मोर्चा काढण्यात येईल. तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ही सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल, असा इशारा बंजारा समाजाचे येथील नागरिक माध्यमांसमोर बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. नळगीर तांडा येथील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आपका?
माझं नाव नारायण पवार.
तुम्हाला रस्ता कधीपासून नाही?
आम्हाला रस्ता वडील बाप मेलापासून नाही, आताच नाही, पिढीहून पिढीहून रस्ता नाही आम्हाला.
किती पिढ्या झाल्या?
पिढी पिढी झालेलं आहे काय आता 100 वर्षापर्यंत, 100.
बर.
आमच्या आजी पंजाबपासून रस्ता नाही आम्हाला. हा.
तुमची अपेक्षा काय मग आता?
आम्हाला रस्ता पाहिजे.
मत.
10-15 जूनपर्यंत रस्ता व्हावी अशी विनंती. जर रस्त्यासाठी कोणी साहेब लोक येतात, बघून जातात, पण त्याच्यावर काही मार्ग करत नाही. जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा आमदार खासदार येतात आणि म्हणतात की तुम्ही आम्हाला जिंकवा, तुम्हाला तुमची रस्ता सगळं सोय करून. माझे नाव करण मनोहर पवार. मी जिल्हा परिषद प्रशाला नळगीर या शाळेत शिकतो. आम्हाला तांड्यापासून शाळेपर्यंत जायला खूप अडचण होते, कारण पावसाळ्यात चिखल असल्यामुळे आम्ही चिखलामधून जाताना पाय घिसून पडला तर आमची शाळा बुडते. आणि आमचे आजोबा पणजोबा या 5 पिढी झाल्या, पण आतापर्यंत आमच्या तंड्यास रस्ता झाला नाही. 10 किंवा 15 जूनपर्यंत जर आमच्या रस्ता मंजूर आमच्या रस्ता.
पवार प्रवीण, मी राहणार नळगीर तांडा. आमच्या तांड्यात स्वातंत्र्य काळापासून अद्यापपर्यंत पक्का रस्ता उपलब्ध नाही. त्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनास निवेदन दिले होते. जिल्हा प्रशासनापेक्षा ग्रामपंचायतपासून ते पंतप्रधान कार्यालयापर्यंत सर्वांनाच निवेदन दिलेले आहे. पण सर्वांनीच आमच्या पत्राला तीराची टोपली दाखवलेली आहे. पंतप्रधान कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाकडे ऑनलाईनरित्या तक्रार करण्यात आली होती. त्या तक्रारीवरून 5 एप्रिल 2025 रोजी राम बोरगावकर तहसीलदार साहेबांनी येऊन रस्त्याची पाहणी केली व तसेच 9 एप्रिल 2025 रोजी सुशांत शिंदे उपजिल्हाधिकारी साहेबांनी येऊन रस्त्याची पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर त्यांनी असे आश्वासन दिले की एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत आम्हास हा रस्ता मोकळा करून देऊ. तर आता मे महिन्यात संपत येतोय, तरीही तालुका प्रशासनाकडून किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणतीच कार्यवाही करण्यात आलेली नाही. तसेच विधानसभा मतदानाच्या पूर्वी आमदार बनसोडे साहेबांनी आम्हाला 4 महिन्यात रस्ता करून देऊ असे आश्वासन दिले होते. तरी त्यांनी मतदान घेतले, त्यानंतर त्यांचं काम झालं. त्यांनी अशा अशा भूमिका दाखवली, आपला काम बनता भाड में जाय जनता, अशी भूमिका त्यांनी दर्शवलेली आहे. आम्हास लवकरात लवकर रस्ता करून द्यावा. जर रस्ता करण्यास जिल्हा प्रशासन किंवा तालुका प्रशासन जर कमी पडत असेल तर आम्हास येत्या 10 किंवा 15 जूनपर्यंत नळगीरहून जाणारा हायवे उदगीर ते जळकोट हायवेवरती आम्हाला रास्ता रोको आंदोलन करून दाद मागल्याशिवाय पर्याय राहणार नाही.